हॅलो सर्वांना शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? मस्त ना? तर आता सकाळी पूर्णासाठी टिफिनला मी बनवला आहे कांदा पराठा आणि पास्ता. आज भाजी नव्हती म्हणून कांदा आणि कोथिंबीर भरपूर वापरून मस्त लच्छा पराठा केलेला आहे. नुसता खायलाही खूप छान लागतो, मस्त खुसखुशीत तयार झालेला होता. आणि जर चटणी किंवा मेयोनीज वगैरे काही असेल तर त्याच्यासोबतही छान लागतो. पूर्णाला नुसता आवडतो म्हणून चटणी वगैरे काही दिली नाही आणि तिला स्टॉपला सोडलं. सकाळी खूप घाई असते आणि जास्त क्वांटिटीची भाजी पटकन शिजत नाही आणि असंही पोरं ती ज्या भाजी असतात आपल्या कारले, भेंडी भेंडी वगैरे आवडतात तिला, पण कारले असं रश्श्याचे, दुधी भोपळा वगैरे असं, तर ते तशा भाज्या ती नाक मुरडत असते म्हणून तिचा वेगळाच टिफिन असतो. तर आज डाळ भात भाजी चपाती केलेली होती आणि ते सर्वजण गेलेत ऑफिसला. आता लेकराचं म्हणणं होतं की चल बाहेर फिरायला आणि थोडंसं त्यालाही सकाळी सकाळी मग वाटतं की सर्वजण गेलेत आपणही जायला पाहिजे कुठंतरी, म्हणून मग त्याला घेतलं खाली आणि मला भाज्या वगैरे पण आणायच्या होत्या, काही वस्तू आणायच्या होत्या. आणि थोडा वेळ म्हटलं चला सकाळचं वातावरण आहे, जास्त ऊन पण नसतं, तर बसूया बाहेर. आणि आज पाऊस पण नाही आहे, तर मध्ये मध्ये आता सध्या पाऊस बंदच असतो, कधी कधी एक एक दोन दोन दिवस पाऊस येत नाही. मी पण बसायचं.
रस्त्यावरच्या गाड्या बघायला, शाळेत जाणारे पोरं बघायला ते त्याला खूप आवडतं आणि गाई, कुत्रे हे असे बसलेले असतात तेही खूप आवडतं त्याला. म्हणून त्याची अजिबात इच्छा होत नाही की इथून घरी जाऊ असं, इथंच बसून राहू असं वाटतं त्याला. मला काही भाज्याही घ्यायच्या होत्या आणि म्हणून म्हटलं पुढे जाऊन थोड्या भाज्या घेतल्या आणि आवळे पण खूप छान आलेले होते आणि आवळेही घेऊन घेतले. जेव्हा जेव्हा मला आवळे दिसतात तेव्हा मी आवळे घेतेच. आवळ्याचं ज्यूस खूप छान लागतं, टेस्टी लागतं आणि लेकरालाही ते खूपच आवडतं प्यायला. त्याच्यामध्ये थोडं बीट, डाळिंब वगैरे किंवा दुधी भोपळ्याचे तुकडे असं टाकले आणि त्याचं ज्यूस केलं तर खूप टेस्टी लागतं. तर आवळे पण घेतले मी आणि थोडं फरसाण वगैरे घेतलं, चिप्स घेतले आणि घरी जेवणाचं अगोदरच बनवून झालेलं होतं, डाळ भात भाजी चपाती, म्हणून जेवण बनवायचं नाही आहे आता. आता डायरेक्ट मला गार्डनिंगचं काम करायचं आहे. तर बाहेर जायचं अगोदर मी मशीन लावून गेली होती कपडे धुवायचं, तर कपडे झालेले होते तयार, त्यांना बाहेर टाकायचं आहे. पाऊस नाही आहे पण ढगाळ वातावरण आहे आणि ऊन कमी असतं, त्याच्यामुळे कपडे लवकर वाळतही नाही. मग आणि असेच वातड कपडे जर काढलं तर मग त्याचं खूपट वास येतो. त्यापेक्षा मग मी असंच त्यांना साईडला काढून चेअरवर वगैरे असं पडू देते आणि जे कपडे धुतलेले असतात फ्रेश ते टाकून देते. तर तसंच केलं आणि मला आज गार्डनिंगचं पण काम करून घ्यायचं होतं. तर मी गावी गेलेली तेव्हा कटिंग आणलेले होते, त्या कटिंग लावायच्या आहेत मला. आणि बघू शकतात तुम्ही ही जास्वंद जे आहे याला इतक्या कळ्या आलेल्या आहेत की खूप छान वाटत होतं, एवढ्या कळ्या होत्या आणि रोजचे पाच पाच सहा सहा फुलंही येत आहेत त्याचे. तर चांगले सत्तर ऐंशी कळ्या त्याला लागलेल्या होत्या एवढं प्रमाणात. हे जे लहान साईजमध्ये जास्वंद असतं हे बारमाही येतच राहतं, याचे फुलं आणि खूप कळ्याही लागतात. पाण्याचा जो ड्रम असतो त्या ड्रमला मी असं कट करून घेतलं आणि मला हँगिंग प्लांटर तयार करून घ्यायचं आहे. तर कसं आहे, garden गार्डनिंगचा ज्याला शौक असतो, ज्याला खूप आवड असते ना, तो कशातही प्लांट्स लावत राहतं. असं काही गरजेचं नाही की कुंडीच पाहिजे. तर छोटे छोटे श्रीखंडाच्या डब्यांमध्येही मी असे कटिंग लावत राहते. छान असं मस्त ही जी कटिंग आहे ना, याचं जे जास्वंदाचा हा जो प्रकार आहे ना, एकदम दाट असं जास्वंद आहे. जसं गुलाबाच्या फुलाच्या पाकळ्या असतात ना, तसंच खूप भरपूर पाकळ्यांचं हे जास्वंद आहे. तुमच्यासोबत नक्कीच मी शेअर करेल. आणि हे किचन वेस्ट आहे, त्याचंही मला कंपोस्ट तयार करायचं होतं, म्हणून तेही मी आता मातीमध्ये मिक्स करून ठेवून देईल. एक महिन्याभरात छान असं कंपोस्ट तयार होतं. तर किचन वेस्टचे जे साले छिलके जे आहेत त्याच्यावर थोडी माती टाकली आणि तेही ठेवलं.
आणि त्यानंतर मग लेखराजला मी झोपवलं आणि मग माझ्या स्वतःसाठी थोडा वेळ दिला. घरचे कामं, पोरं सगळं सांभाळत स्वतःकडे दुर्लक्ष होतं, पण मी ते न करता थोडा काही वेळ असो स्वतःला काढतेच. मसाज वगैरे करायचं, केसांची तेलाची मसाज करायची, स्वतःच्या चेहऱ्याची मसाज करायची. मी कधीही हेअरकट किंवा मग फेशियल वगैरे जे काही आहे किंवा आयब्रोज वगैरे आहे पार्लरमध्ये करत नाही, सगळं घरीच करते. आणि तुम्ही बघू शकतात चेहरा एकदम व्यवस्थित क्लीन आहे. तर अगदी सोप्या पद्धतीची हलकीशी पाच ते सहा मिनटासाठी मसाज करायची आणि दर पंधरा दिवसात वीस दिवसात हे करत राहायचं. कोणत्याही प्रकारचं कोणत्या ब्रँडेडचं तुम्ही जे स्क्रब वापरत असणार ते घ्या किंवा एव्हरयूजचंही चांगलं असतं. तर हे मी हिमालयाचं स्क्रब आहे जे मला गिफ्ट भेटलेलं होतं ते वापरलं आणि फक्त पाच ते सहा मिनटासाठी हलक्या हाताने मसाज करून घेतली. आणि आपण काम एकही सोडत नाही, पण स्वतःकडे मात्र दुर्लक्ष करतो. आज नाही उद्या, उद्या नाही परवा असं करून होत नाही. त्यामुळे एक काम थोडंसं लेट करायचं, पण स्वतःकडे मात्र लक्ष देणं तेवढंच गरजेचं आहे. आपल्याला कोणीच सांगणार नाही, आपल्याला स्वतःलाच पुश करावं लागेल ते करण्यासाठी. आणि मस्त मी आता संध्याकाळी वरती आले आहे. माझ्या ड्रॅगन फ्रूटला छान असं ड्रॅगन फ्रूटचं प्लांट आहे, त्याला लागलेलं होतं ड्रॅगन फ्रूट. तर हे एक दोन एक दोन असं पिकत असतात आणि ते मला घ्यायचं होतं, आज तोडून घ्यायचं होतं, कारण की जर जास्त दिवस राहिलं नाही तर लगेच त्या मुंग्या होतात आणि मुंग्याच खातात त्या ड्रॅगन फ्रूटला. म्हणून पटकन जसं ते लाल होतं का दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मी लगेच त्याला तोडते. तर आज तोडून घ्यायचं आहे. आणि बघा इथंही साईडला खाली खालच्या साईडला लागलेले आहेत ड्रॅगन फ्रूट, हिरवे आहेत ते, कच्चे आहेत अजून, कमीत कमी आठ दहा दिवस तरी याला लागतील अजून पिकायला. तर बघा बघू शकतात याच्यावर तुम्हाला मुंग्या दिसत असतील किती झालेल्या आहेत. खूपच प्रमाणात गोड पण असतं ते, म्हणजे मार्केटमध्ये जे भेटतं ते मी आणलेलं आहे भरपूर वेळेस, पण खूपच महगा लागतं, त्याच्या कितीतरी पटीने हे गोड लागतं मस्त आणि खूप छान वाटतं, खूप आनंद, आपण काहीतरी केलं याचा खूप आनंद असतो. तर हे मी लावलेल्या ड्रॅगन फ्रूटमधून जेव्हा असे फळं येतात ना तेव्हा तर मला खूप आनंद होतो.
तर ड्रॅगन फ्रूट तोडला आहे आणि बाकीचे कच्चे आहेत, जसे जसे पिकतील तसं तसं तोडू.
संध्याकाळ झाली होती, दिवे लावून घेतले आणि आता स्वयंपाकाची तयारी करायची आहे. चला मग आजचा हा ब्लॉग इथंच एंड करते. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच ब्लॉगसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन नक्कीच दाबा.